नमस्कार मित्रांनो, मी वैभव जंगम, शिक्षक मित्र, आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाची सुरुवात होत आहे, तरी या शैक्षणिक वर्षासाठी आपणा सर्व गुरुजनांना खूप खूप शुभेच्छा. शैक्षणिक वर्षामध्ये UDISE प्लसमधील स्टुडंट प्रमोशन आपल्या मोबाईलच्याद्वारे कसे करायचे हे या व्हिडिओद्वारे आपण आज समजून घेणार आहोत. प्रथमतः आपल्या गुगल क्रोमवर गेल्यानंतर त्या ठिकाणी सर्च बारमध्ये UDISE plus student module अशा पद्धतीने टाकल्यानंतर आपल्यासमोर UDISE प्लस येईल. त्या UDISE प्लसला क्लिक करा. UDISE प्लसला क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येईल. Welcome to UDISE student database management system S D M S. खालच्या बाजूला select state to log in आहे. त्या बारमध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्व राज्य दिसतील. त्यामधून आपण आपले महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचं आणि महाराष्ट्र राज्य सिलेक्ट केल्यानंतर त्या ठिकाणी असणारं जे गोचं बटन आहे त्या गोच्या बटनावर क्लिक करा. गो या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. अटेन्शन, अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस पंचवीस, अकॅडमिक इयर दोन हजार तेवीस चोवीस अशा पद्धतीनं दोन अकॅडमिक इयर आहेत. परंतु आपल्याला या ठिकाणी दोन हजार चोवीस पंचवीस यामध्ये काम करायचं आहे. त्या ठिकाणी चोवीस पंचवीस याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धत तोच बटन दाबल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्या समोर येईल. आता या ठिकाणी त्याच्यामध्ये आडवा बाण आहे, हा जो दिसत आहे तो जो आडवा बाण आहे त्या आडव्या बाणाला आपण क्लिक करायचं. त्या बाणाला क्लिक केल्यानंतर समोर आपल्याला अशा पद्धतीने टॅब दिसतील. त्यातील आहे school dashboard, school profile, list of students, activity, import module, transfer certificate module, inactive student module, reporting module, duplicate record दोन हजार चोवीस पंचवीस अशा पद्धतीचे हे सर्व टॅब आपणाला दिसतील. परंतु यामध्ये आपल्याला जो प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी हा टॅब आहे, या प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवर आपल्याला काम करायचं आहे आणि त्या डॅ त्या ठिकाणी असणाऱ्या प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवर क्लिक करायचं. आपल्यासमोर असं आहे प्रोग्रेशन मॉड्यूल येईल. त्यामध्ये जो गो बटन आहे ते गो बटन प्रेस करायचं. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत आणि त्यामध्ये महत्त्वाची सूचना अशी की मागच्या वर्षी आपल्या कडे जो वर्ग होता तो वर्ग या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. मागच्या वर्षी माझ्याकडे दुसरीचा वर्ग होता, त्यामुळे मी दुसरीचा वर्ग सिलेक्ट करत आहे आणि सिलेक्ट सेक्शन यामध्ये ए सिलेक्ट करा आणि त्याच्या खाली जे जे गो बटन आहे ते आता गो बटनावर क्लिक केल्यानंतर खालच्या पर पेजेस या ठिकाणी असं आलं असेल. त्यामध्ये जर तुमची विद्यार्थी संख्या जर चाळीस असेल, तीस असेल, तर आपल्याला दहा विद्यार्थी संख्या येऊन चालणार नाही. मग त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर दहा, पंचवीस, शंभर त्या पद्धतीनं आपल्याला जे हवे आहे ती घ्या. माझी विद्यार्थी संख्या तेहतीस आहे, म्हणून मी या ठिकाणी शंभर क्लिक करतो. शंभर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी हे तुमचे सर्व विद्यार्थी. प्रथमतः या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा स्टुडंट परमनंट एज्युकेशन नंबर आहे. त्यानंतर दुसरा स्टुडंट बेस डिटेल्स आहेत. त्यानंतर तिसऱ्या कॉलममध्ये प्रोग्रेशन स्टेटस आहे. मग त्यामध्ये promoted, not passed, promoted without examination, discontinued before examination, repeated अशा पद्धतीचे ऑप्शन आहेत. आपल्याला प्रमोटेड हे ऑप्शन स्वीकारायचं आहे. त्यानंतर त्या शैक्षणिक वर्षामध्ये मार्क्स विचारलेले आहेत. मग त्या शैक्षणिक वर्षामध्ये त्याला किती मार्क्स पडलेत ते टाकायचं आहे. आणि नंबर ऑफ नम त्या शैक्षणिक वर्षामध्ये तो किती दिवस शाळेमध्ये हजर राहिलेला आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे. आणि स्कूलिंग स्टेटस यामध्ये study in the same school किंवा left school without T C, जर तो याच आपल्या शाळेमध्ये असेल तर पहिला ऑप्शन स्वीकारायचा आहे. आणि class and section to be promoted, promoted असणारं ऑप्शन अपडेट, ते अपडेट करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला असा स्टुडंट डिटेल्स अपडेट सक्सेसफुली अशा पद्धतीचा मेसेज येईल. आणि त्यातून जर तुम्हाला त्यामध्ये काय दुरुस्ती करावीशी वाटली, करेक्ट बटन आहे आणि त्या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी दुरुस्तीसुद्धा करता येणार आहे. तर अशा पद्धतीनं सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरून झाल्यानंतर त्या खाली असणारं फायनलाइज बटन क्लिक करा आणि आपल्या वर्गाची माहिती पूर्ण करून, प्रत्येक शिक्षकाने आपल्या वर्गाची माहिती पूर्ण केल्यानंतर आपल्या त्या ठिकाणी हे बटन आहे, ते बटन क्लिक केल्यानंतर खालच्या बाजूला असे चौकोन येईल. त्या चौकोनामध्ये क्लिक करा आणि ही संपूर्ण माहिती क्लिक करा. सबमिट बटन क्लिकवर झाल्यानंतर तुमची सर्व माहिती या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. त्याला यू डाईसमध्ये स्टुडंट प्रमोशन या शैक्षणिक वर्षामध्ये करायचं आहे. धन्यवाद.